मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर 27 वरील गिरव व लिही आपण आता बघणार आहोत. पहिला उकार, तर या ठिकाणी र आहे आणि र ला या ठिकाणी पहिला उकार दिलेला आहे रू. र पहिला उकार रू. आता आपण इथे मग र काढू, र आणि पहिला उकार रू. या ठिकाणी दुसरा उकार आहे, दुसरा उकार र, दुसरा उकार रू, र रू, र आणि हा दुसरा उकार रू. आता बघा, वाच व लिही. या ठिकाणी आपल्याला आ आणि स्वरचिन्ह काना दिलेला आहे. ई पहिली विलांटी, ई दुसरी विलांटी, उ पहिला उकार आणि उ दुसरा उकार. क, कला एक काना का, कला पहिली विलांटी की, कला दुसरी विलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू. म, मला एक काना मा, मला पहिली विलांटी मी, मला दुसरी विलांटी मी, मला पहिला उकार मू, मला दुसरा उकार मू. ल, लला एक काना ला, ल, लला पहिली विलांटी ली, ल, लला दुसरी विलांटी ली, ल, लला पहिला उकार लू, ल दुसरा उकार लू. आता बघा घ, घ, घला एक काना घा, घ, घला पहिली विलांटी घी, घ, घला दुसरी विलांटी घी, घला पहिला उकार घू, घला दुसरा उकार घू. र, र, रला एक काना रा. र, रला पहिली वेलांटी री. र, रला दुसरी वेलांटी री. र, रला पहिला उकार रू. र, रला दुसरा उकार रू. आता आपल्याला ब जे आहे ते आपल्याला सगळं लिहायचं आहे. बघा, ब, बला एक काना बा. ब, बला पहिली वेलांटी बी. ब, बला दुसरी वेलांटी बी. ब, बला पहिला उकार बू. ब, बला दुसरा उकार बू. न, नला एक काना ना. न, नला पहिली वेलांटी नी. न, नला दुसरी वेलांटी नी. नला पहिला उकार नू. नला दुसरा उकार नू. स, सला एक काना सा. सला पहिली वेलांटी सी. सला दुसरी वेलांटी सी. सला पहिला उकार सू आणि सला दुसरा उकार सू. प, पला एक काना पा. पला पहिली वेलांटी पी. पला दुसरी वेलांटी पी. पला पहिला उकार पू. पला दुसरा उकार पू. त, तला एक काना ता. तला पहिली वेलांटी ती. तला दुसरी वेलांटी ती. तला एक उकार तू. तला दुसरा उकार तू. आता बघा, ऐक शब्दातील सुरुवातीचा उच्चार लक्षात ठेव, वेगळा उच्चार ओळख व त्याला असा एक बॉक्स कर. आता जो पहिला उच्चार आहे तो आपण ऐकूया, सगळेजण ऐका. घा र, घा स, मा ल, घा ई.
आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर घा, घा, मा, घा, त्याच्यामध्ये मा जो आहे तो एक वेगळा उच्चार आहे, म्हणून या माला या ठिकाणी एक बॉक्स केलेला आहे. तसंच आपल्याला आता खाली शोधायचं आहे आणि त्याला बॉक्स करायचं आहे. मासा, आ ई, मामा, माळी. आता बघा, मा, आ, मा, मा याच्यामध्ये वेगळा उच्चार जो आहे तो आ आहे, म्हणून याला आपण एक बॉक्स केला.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.